नमस्कार. आज श्रावण महिन्यातला मंगळवार, तर आजचा मंत्र असा: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर हा श्री गणेशाचा अतिशय प्रसिद्ध असलेला संस्कृत मधला मंत्र आहे. तर याचा अर्थ असा की वक्रतुंड म्हणजे ज्यांची सोंड वाकडी आहे असे आपले श्री गणेश, महाकाय म्हणजे ज्यांचे शरीर भव्य दिव्य आहे, सूर्यकोटी समप्रभ म्हणजे ज्यांचे तेज कोट्यावधी सूर्यांप्रमाणे उजळ आहे, निर्विघ्नं कुरु मे देव म्हणजे हे देवा माझ्यावरचे सर्व विघ्न दूर कर आणि सर्व कार्येषु सर्वदा म्हणजे माझी सर्व कामे नेहमी निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत. आणि या मंत्राचा संपूर्ण अर्थ असा की वाकड्या सोंडेचे, भव्य शरीराचे, कोट्यावधी सूर्यांप्रमाणे तेजस्वी असणाऱ्या श्री गणेश देवा माझी सर्व कामे निर्विघ्नपणे पार पडू देत. तुम्हा सर्वांना आज श्रावण महिन्यातल्या अंगारकी संकष्टीच्या भगव्या आणि शुभेच्छा. धन्यवाद. जय श्री गणेश.